हा, नमस्कार. आपण या आधीच्या भागात पाहिलं की सरस्वती ही नदी मुळात अफगाणिस्तानमध्ये आहे, भारतात नाही. आणि अनाहिता ह्या इराणी लोकांच्या, पर्शियन लोकांच्या मातृदेवतेतून सरस्वतीच्या मूर्ती तयार करण्यात आल्या. आणि मातंगी ह्या तंत्रविद्येतल्या, तंत्रशास्त्रातल्या महाविद्येचा जो मुखडा आहे तो तिथे घेतला गेला. आणि आजही आपण पाहतो की तुळजापूरला आपण गेलो, तुळजाभवानीच्या दर्शनाला, आधी मातंगीचं मंदिर त्या ठिकाणी आहे, किंवा माहूरला सुद्धा आहे. बऱ्याच ठिकाणी मातंगी किंवा माहूरच्या रेणुकेलाच मातंगी म्हणतात. तर आता ही उसनवारी आहे, रेणुकेलाच मातंगी म्हणणं, मातंगीला सरस्वती म्हणणं, एका संप्रदायाचं दुसऱ्या संप्रदायात विलिनीकरण होणे असाही त्याचा अर्थ होतो. पण एक प्रकार मात्र विचित्र झाला आहे आपल्याकडे भारतात. शारदा हा शब्द सरस्वतीसाठी वापरला गेला. शारदा ही स्वतंत्र देवता आहे. शरद ऋतू म्हणजे आता आपण ज्या ऋतूमध्ये ही चर्चा करतो आहोत त्या ऋतूमध्ये ज्या देवतेची पूजा करायची तिचं नाव शारदा आहे. आणि ही शारदा जी आहे ती पार्वतीचं रूप मानलं गेलं आहे. ज्या ठिकाणी शारदेची मंदिरं आहेत भारतामध्ये ती सगळी पार्वतीची मंदिरं किंवा गौरीची मंदिरं आहेत. पण शारदेला सरस्वती म्हटलं गेलं. का म्हटलं गेलं हे कारण आपल्याला समजलं पाहिजे. दक्षिण भारतामध्ये शारदेचं मंदिर आहे, शारदा पीठ हे जे पीठ शंकराचार्यांनी स्थापन केलं ते काश्मीरमध्ये स्थापन केलं. आणि काश्मीरमध्ये ते पीठ आधीपासूनच होतं, ते काही शंकराचार्यांनी स्थापन केलेलं नाही आहे. तिथे त्या परिसरालाच शारदा परिसर म्हटलं गेलं आहे. तिथे जी लिपी आहे त्या लिपीला शारदा लिपी म्हटलंय. ते काश्मीरच्या विद्वानांची सगळ्यात जुनी मातृदेवता होती ती शारदा होती. आणि तिच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन होता. आज तो पाकिस्तानमध्ये गेलेला भाग आहे, पाकव्याप्त काश्मीरमध्ये शारदेचं मंदिर गेलेलं आहे. आणि तिथे शंकराचार्य गेल्यावर त्यांना असं वाटलं की ही आपली सरस्वती आहे, म्हणून त्यांनी तिला सरस्वती म्हटलं. तेव्हापासून मग शारदा हा शब्द सरस्वतीसाठी वापरला गेला. दक्षिण भारतात जे शारदेचं मंदिर आहे ते मुळात पार्वतीचं आहे, पण जेव्हा तिची आरती संध्याकाळी होते तेव्हा तात्पुरतं तिच्या हाती वीणा दिली जाते. अशा तऱ्हेने शारदेचं रूपांतर सरस्वतीत केलं गेलं. आपल्याकडे शारदोत्सव होतो बरेचदा, पूर्वी तो मोठ्या प्रमाणात व्हायचा, मुली करायचे. आता दुर्गोत्सव आल्यानंतर त्याचं महत्व कमी झालं. बऱ्याच ठिकाणी दुर्गोत्सवात शारदा बसवली जाते, पण बऱ्याच ठिकाणी गणपती नंतर म्हणजे भाद्रपद महिन्यात शारदोत्सव होतो. शाळांमध्ये सुद्धा साजरा होतो, काही कॉलेजमध्ये सुद्धा होतो. तर त्या शारदोत्सवात सरस्वतीची मूर्ती लावण्यात येते. वास्तविक शारदा पीठ जेवढी आहे ती काही सरस्वतीची पीठं नाही आहेत. मैहर नावाचं जे मध्य भारतातलं अतिशय महत्वाचं स्थान आहे त्या ठिकाणी पार्वतीचा हार, म्हणजे पार्वतीच्या गळ्यातला हार ज्या ठिकाणी पडला त्याला मैहर, माईका हार या अर्थाचा शब्द तयार झाला. आणि तिथे पार्वतीची प्रतिमा आहे, ती दगड आहे, पूर्णतः कोरलेली नाही आहे. तर जेव्हा दक्षयज्ञाच्या विध्वंसानंतर शंकर आणि पार्वतीचं शरीर घेऊन गेला तर तिच्या अनेक शरीराचा विध्वंस हा विष्णूने केला अशी कथा आहे.
वैष्णव संप्रदायाचे लोक जेव्हा शाक्त संप्रदायाच्या विरोधात गेले तेव्हा त्यांनी पार्वतीच्या प्रतिमांचा विध्वंस केला असेल, त्याचं प्रतिकात्मक रूप अशा तऱ्हेने या दक्षयज्ञाच्या कथेमध्ये घातलं गेलं. डोकं ज्या ठिकाणी आहे तिथे एक शक्तीपीठ तयार झालं, हात ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शक्तीपीठ तयार झालं, तिचा हार पडला तो मैहर झालं, तिची योनी ज्या ठिकाणी पडली तिथे कामाख्या देवी झाली. अशा प्रकारची मिथक तयार करण्यात आली. मुळात ही स्वतंत्र पीठं आहेत, त्याचा अ, पार्वतीशी तसा मुळात संबंध नाही. पण मैहर ही जी देवता आहे, ठिकाण आहे, त्या ठिकाणी शारदा तिला म्हटलं गेलं आहे आणि ती शारदा म्हणजे सरस्वती नाही आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आज शारदोत्सव साजरा होतो किंवा शारदा हा शब्द वापरण्यात येतो किंवा शारदेचे जे स्तवन केलं जातं ते सरस्वती सरस्वतीचं स्तवन आहे. मग एका देवतेचं रूपांतर दुसऱ्या देवतेत होणं आणि तिचं मूळ रूप नाहीसं होणं याचा हा मोठा प्रकार आहे. यावर एक लहानसं पुस्तक माझं सनय प्रकाशननी गेल्या वर्षी काढलं, त्याचं शीर्षक आहे शारदा झाली सरस्वती. हे आपण वाचावं, त्यात विस्तृतपणे माहिती आलेली आहे. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.